प्रेरणा म्हणजे काय? ती म्हणजे अंधारातही उजेड दाखवणारी ज्योत. आज आपण बोलणार आहोत अशा व्यक्तीबद्दल ज्यांनी गरिबीतून उंच भरारी घेतली आणि अख्ख्या जगाला स्वप्न पहा आणि त्यासाठी लढा हा मंत्र दिला. ते म्हणजे भारताचे मिसाईल मॅन आणि जनताप्रिय राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम.
पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस, रामेश्वरम, तमिळनाडू. साध्या मुस्लिम कुटुंबात जन्म. घरची परिस्थिती इतकी साधी की रोजच्या खर्चासाठी अब्दुल कलाम यांना वर्तमानपत्र वाटावी लागायची. पण त्यांच्या डोळ्यात एक स्वप्न होतं, आकाशाला गाठायचं, उंच उडायचं. गरिबी माणसाला थांबवत नाही, थांबवतं तेवढंच आपला हार मन.
अभ्यासात जिद्द आणि चिकाटी. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीतून एरोनॉटिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. नंतर इस्रो आणि डी आर डी ओमध्ये काम सुरू केलं. भारताचे पहिले उपग्रह प्रक्षेपण, अग्नी आणि पृथ्वी क्षेपणास्त्रांची निर्मिती या सर्वामागे डॉक्टर कलाम यांचं नेतृत्व होतं. ज्ञान म्हणजे ताकद आणि शास्त्र हे देश उभं करण्याचं शस्त्र आहे आणि म्हणूनच त्यांना मिसाईल मॅन ऑफ इंडिया म्हटलं गेलं.
दोन हजार दोनमध्ये ते भारताचे राष्ट्रपती झाले. पण त्यांचं राष्ट्रपतीपद हे राजकारणासाठी नव्हतं, तर तरुणांच्या स्वप्नांना दिशा देण्यासाठी होतं. विद्यार्थ्यांशी संवाद, शाळा कॉलेजला भेटी, प्रेरणादायी भाषणं. राष्ट्रपती भवनातील वैभवापेक्षा विद्यार्थ्यांच्या डोळ्यात चमक पाहणं त्यांना जास्त प्रिय होतं. खरं नेतृत्व म्हणजे लोकांमध्ये मिसळून त्यांना उभं करणं.
सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा, मेघालयातील शिलाँग विद्यापीठात व्याख्यान देताना अचानक त्यांचा मृत्यू झाला. ते व्यासपीठावर कोसळले. विद्यार्थ्यांमध्ये बोलताना, प्रेरणा देताना त्यांचं जाणंही प्रेरणादायी होतं, जसं आयुष्यभर त्यांनी जगभर प्रेरणा पसरवली.
अशाच प्रेरणादायी कथा जाणून घेण्यासाठी आपल्या मनमोकळ मराठी पेजला लाइक आणि फॉलो करायला विसरू नका.